नमस्कार, MK न्यूजमध्ये आपलं स्वागत. अहिल्यानगर येथील न्यू आर्ट्स कॉलेजच्या मैदानावर स्वर्गीय कृष्णाभाऊ जाधव यांच्या स्मरणार्थ साई क्रिकेट क्लब आयोजित प्रीमियर लीग स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. या स्पर्धेचा अंतिम सामना साईद्वारका क्रिकेट क्लब विरुद्ध रायझिंग स्टार संघामध्ये अटीतटीचा झाला. या स्पर्धेमध्ये साईद्वारका क्रिकेट क्लबने 10 घटकामध्ये 117 धावांचं आव्हान रायझिंग स्टार संघाला दिलं. रायझिंग संघाला 111 धावात रोखून साईद्वारका क्रिकेट क्लबने हे विजेतेपद पटकावलं आहे. स्पर्धेचं पारितोषिक वितरण आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, ॲडव्होकेट विश्वासराव आठरे पाटील, साईद्वारका सेवा ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय जाधव, माजी नगरसेवक निखिल वारे, राजेंद्र बल्लोटा, राजू जाधव, चैतन्य जाधव, दत्ता गाडळकर, पंडित वाघमारे, राजेंद्र बोगा, जितेंद्र लांडगे, आनंद पुंड, राजेंद्र गुगळे, रिकी बक्षी, प्रताप काळे, मितेश शहा, सागर फुलसौंदर, छगन मोहिते, राहुल मुत्था, सोमनाथ जाधव, आयोजक साई क्रिकेट क्लबचे गणेश गायकवाड, सनी दातरंगे, पंकज सावंत, राज कोंडके, गणेश मिसे, सर्वेश देशमुख, सौरभ येणारे, गौतम गायकवाड आदी उपस्थित होते. या स्पर्धेत मॅन ऑफ the match म्हणून Avinash Datrange, man of the series म्हणून Harshal Domkawale, best fielder Akash Piska, best bowler म्हणून संतोष बंधरे, बेस्ट बॅट्समन म्हणून विकास गोरे यांना सन्मानित करण्यात आलंय. ही स्पर्धा 20 दिवस सुरू होती. या स्पर्धेमध्ये 10 टीम सहभागी झाल्या होत्या. साखळी पद्धतीने ही स्पर्धा खेळवण्यात आली. या स्पर्धेमध्ये सुमारे 160 खेळाडू सहभागी झाले होते, अशी माहिती साईद्वारका सेवा ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय जाधव यांनी दिली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
त्याचप्रमाणे एक भव्य अशी ट्रॉफी. छत्रपती शिवराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. मोरया! मोरया!
6 धावा. उत्तम असा चेंडू अडवलेला आहे आणि विजेता हा चेंडूनी ठरवला आहे विजेता साई द्वारका क्रिकेट क्लब. पुन्हा एकदा साई द्वारका क्रिकेट क्लब या संपूर्ण संघाचे आम्ही अभिनंदन करतो. संयोजक समितीद्वारे साई द्वारका क्रिकेट क्लब. निर्धाव पडलेला चेंडू, थोडासा अपयश आलं ते संडे.
महिन्यापासून या प्रीमियर लीगची सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी मी आज पहिल्यांदा हा सामना पाहायला या ठिकाणी आलेलो आहे. हे लीग यशस्वी करण्यासाठी जे कुणी कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, जे खूप कष्ट घेऊन गेल्या 5 वर्षापासून हे लीग यशस्वी करतात, ते म्हणजे गणेशजी गायकवाड, सनी दातरंगे, संतोषजी सावंत, राजजी कोंडके, गणेशजी भिसे, सर्वेशजी देशमुख, सौरभजी, गौतमजी गायकवाड, नचिकेत रसा, त्याचप्रमाणे साई क्रिकेट क्लबचे सर्वच मेंबर्स जे हे खरं म्हणजे ही जी लीग आहे यशस्वी करतात, मी त्यांचे मनापासून आमच्या जाधव कुटुंब आणि सिद्धेश्वर तरुण मंडळाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. सर्वच माझे मित्र, सर्व पदाधिकारी या ठिकाणी आले आहेत, सर्वांचे नाव घेणं शक्य नाही.
यानंतर नगर त्याचप्रमाणे आजच्या अंतिम सामना बेस्ट बॅट्समन हा किताब पटकवला आहे गोपालजी न्यालपेल्ली. मी त्याचप्रमाणे बेस्ट बॉलर हा किताब पटकवला आहे विकासजी गोरे. राय विकासजी गोरे यांचा सन्मान करायचा आहे. यानंतर संपूर्ण टुर्नामेंटमध्ये बेस्ट बॅट्समन हा किताब पुन्हा एकदा जातोय बेस्ट बॅट्समन याचा स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करायचा आहे. हा किताब पटकवला आहे अभिजितजी येनगंदुल. अभिजित येनगंदुल आहेत का? जोरदार टाळ्या वाजवून सन्मान चिन्ह देऊन त्यांना गौरवण्यात येत आहे. विकासजी गोरे.
आणि या बक्षीस वितरणाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट विश्वासराव आठरे पाटील, राजेंद्र बलदोटा, सामाजिक कार्यकर्ते जालिंदर बोरुडे, कार्य केलं ज्ञात अज्ञात अशा सर्व कार्यकर्ते आणि उपस्थित खेळाडू आणि माझ्या बंधूंनो, या ठिकाणी खऱ्या अर्थानं धनंजयचं आपण निश्चित अर्थानं त्यांचं टाळ्या वाजवून आपण त्यांना धन्यवाद दिले पाहिजे. कारण जो कोणी खेळाडू जो या मैदानामध्ये खेळतो त्याची सुरुवात, तो जरी टॉपला इंडियाच्या टीममध्ये जरी गेला तरी त्याची सुरुवात आपल्या ग्राउंडपासून होते. आणि या ग्राउंडने अनेक असे मोहरे या ठिकाणी दिलेले आहेत की जे देशावर कबड्डीच्या स्पर्धेमध्ये ज्यांनी देशामध्ये नाव केलेले आहे असे खेळाडू या ठिकाणी या कॉलेजने निर्माण केलेले, या महाविद्यालयाने निर्माण केलेले आहे. मग ते कोणत्याही विविध खेळ असो, परंतु त्या माध्यमातून केलेले आहे. आणि मला या ठिकाणी आवर्जून असं सांगायचं की ही खेळ संस्कृती जी आहे या नगर शहरामध्ये खेळ वाढला पाहिजे, खेळाला चालना मिळाली पाहिजे, चांगले दाते आले पाहिजेत आणि त्या दृष्टिकोनातून हे सरकार जे आहे ते अनुकूल आहे. आणि त्यामुळं आपल्याला आता लगेच पाहायला मिळालं की ज्या खो खो स्पर्धेमध्ये जे आपलं ज्यांनी ज्यांनी आपलं हे केलं, नाव लौकिक कमावला, त्यांना लगेच सरकारनं वेगवेगळ्या माध्यमातून प्रोत्साहन देण्याच्या निमित्तानं या ठिकाणी त्यांना सहकार्य केलेलं आहे. आणि या ठिकाणी मला असं वाटतंय की या ठिकाणी रायझिंग स्टार जे आहे, खऱ्या अर्थानं तुम्ही उद्याचे रायझिंग जरी असला, आज जरी हरलेला असला तरी उद्याचे रायझिंग आहे. कारण खेळामध्ये कायम म्हणजे कुणीतरी हरणार असतो, कुणीतरी जिंकणार असतो. म्हणून मला काय ज्यावेळेस प्रमोदजी महाजन यांच्या कॅबिनमध्ये होतो त्यावेळेस पाठीमागं तिथं लिहिलेलं होतं, दोन बुल होते आणि ते भांडत होते असं चित्र होतं. त्या ठिकाणी खाली लिहिलेलं होतं की no defeat is final unless you stop trying. कोणतंही अपयश हे कायम नसतं, तर त्याच्यासाठी जिद्द, प्रयत्न आणि चिकाटी असावी लागते. ती तुमच्यामध्ये आहे आणि ती निश्चित अर्थानं पुढील काळामध्ये ती तुम्हाला फलद्रूप होणार. त्याच्यामध्ये कायम विश्वास ठेवा, आपल्या प्रयत्नांवर आपण विश्वास ठेवला पाहिजे, खेळाडूंनी विश्वास ठेवला पाहिजे. आज मी हारलो तरी चालेल, परंतु उद्या मी जिंकणार, ही जिद्द मनात असली पाहिजे. आणि ती जिद्द मी तुमच्यामध्ये पाहिली. शेवटच्या बॉलपर्यंत तुम्ही संघर्ष करत होता, शेवटच्या बॉलपर्यंत तुम्ही अटीतटीचा प्रयत्न करत होता आणि प्रयत्न हाच आपल्याला खऱ्या अर्थानं यश देत असतो. आणि म्हणून आपण जरी हरलात तरी आपण आपली उमेद तुम्ही गमावू नका, नाउमेद होऊ नका. जो जिंकलेला आहे त्यांचं सुद्धा अभिनंदन, आपलं सुद्धा अभिनंदन. येणाऱ्या काळामध्ये आपण असेच चांगल्या प्रकारे खेळून या नगर शहराच्या खेळाडूंच्या वैभवात भर टाकताल अशी अपेक्षा व्यक्त करून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम. भारत माता की वंदे.
क्लबचा गेल्या 20 दिवस आपली टुर्नामेंट या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. त्याचा आजचा हा अंतिम सामना, फायनलचा सामना हा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये काही वेळापूर्वीच आपला संपन्न झाला आणि कार्यक्रमाच्या समारोपाकडं आपण पारितोषिक वितरणाच्या अनुषंगाने आपण जात आहोत. तो कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या कार्यक्रमाला मंचावरती उपस्थित असणारे हे आपल्या नगरचं ग्रामदैवत श्री विशाल गणपती हे देवस्थानचे विश्व अध्यक्ष आले असे धनुभैया जाधव. गेल्या 20 दिवसापासून स्वर्गवासीय कृष्णभाऊंच्या नावानं ही स्पर्धा ही आपल्या या मैदानावरती आयोजित केली जाते आणि आपल्या जिल्ह्यामधनं असेल, बाहेरच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामधनं देखील खेळाडू या स्पर्धेकरता आपल्या वेगवेगळ्या टीम्स या बोलवत असतात आणि अत्यंत रोमांचक असा एक वेगळा सामना या क्रिकेटच्या विश्वामध्ये आपल्या या मैदानावरती आपला संपन्न होत असतो. आपण पाहतो की वेगवेगळ्या ठिकाणी सातत्याने वेगवेगळ्या मॅचेस आयोजित केल्या जातात. ज्या ज्या वेळेला मॅचेस आयोजित होतात त्याच्यातनं वेगवेगळे खेळाडू देखील सातत्याने तयार होत असतात. कालच आपण पाहिलं तर या महाराष्ट्राच्या भूमीमधलं असताना सर्वात एक वेगळं क्रिकेटचं मैदान म्हणजे वानखेडे स्टेडियम, त्याला देखील काल 50 वर्ष पूर्ण झाले आणि 50 वर्ष पूर्ण झाले तर एक मोठा भव्य दिव्य असा एक वेगळा सोहळा त्या टुर्नामेंटचा देखील आपल्या त्या स्टेडियमचा पार पडला आणि त्याच्यामध्ये अगदी गावस्करांपासून तर तेंडुलकरांपर्यंत असे तिथं एक खेळाडूची एक वेगळी फळी त्या क्षेत्रामधली आपल्याला पाहायला मिळाली. आणि म्हणून ज्यावेळेला हे सगळं काम घडतं, क्रिकेट क्षेत्रामधलं घडतं, क्रिकेट विश्वामधलं घडतं, तर त्या त्यावेळेला या खेळाडूंना देखील त्यातनं एक चैतन्य मिळत असतं, एक नवीन चैतन्य, नवीन ऊर्जा त्या माध्यमातून मिळत असते. आणि म्हणून याच विचारानं सातत्यानं कृष्णाभाऊ देखील काम करायचे. त्यावेळेला तत्कालीन नगरपालिका असल्यापासून तर अगदी महानगरपालिका झाल्यानंतर देखील महानगरपालिकेमध्ये देखील त्यांनी काम केलं. आणि या शहरामध्ये जसं पूर्वी भाऊ ज्यावेळेला होते त्यावेळेला शहर मार्दित होतं आणि मग सर्वांगीण प्रश्न या नगरपालिकाच्या कालखंडातले असतील, महानगरपालिकेच्या कालखंडामधले असतील, ते मांडण्याचा प्रयत्न भाऊ सातत्याने करत असायचे. शहर म्हणून बोलत असायचे, राज्यातल्या घडामोडींवरती बोलत असायचे.
आणि म्हणून या शहरामध्ये एक वेगळं नेतृत्व म्हणून स्वर्गवासीय कृष्णाभाऊंकडे देखील पाहिलं जायचं. आणि म्हणून कुठेतरी आज त्यांच्या विचारानं धनुभैया असतील किंवा राजूमामा असतील, ही सगळी मंडळी या शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये काम करतात. आणि म्हणून काम करत असताना अनेक वेळेला माता भगिनींशी संपर्क असेल, युवकांशी संपर्क असेल, ज्येष्ठ नागरिकांशी संपर्क असेल, वेगवेगळे प्रश्न जाणून घेत असतात. आणि म्हणून त्या विचारातनं ते युवकांकरता देखील हा एक प्रयत्न असतो की कुठेतरी त्यांना एकत्र आणणं, एक क्रिकेटच्या मैदानावरती आणणं आणि त्यांना कुठेतरी खेळाच्या माध्यमातून सक्रिय करणं, ही एक चांगल्या प्रकारचा विचार हा कृष्णाभाऊंच्या माध्यमातून मिळाला. आणि त्या माध्यमातून, त्या विचाराच्या माध्यमातून ही स्पर्धा देखील ते सातत्याने गेल्या काही वर्षापासून ते आयोजित करतात. म्हणून आजच्या स्पर्धेला देखील गेल्या 20 दिवसांमध्ये चाललेल्या स्पर्धा आहेत. अनेक खेळाडूंनी या स्पर्धेचा आनंद घेतला, अनेक खेळाडू या मैदानावरती खेळून गेले, बाहेर जिल्ह्याचे देखील मंडळ आले, त्यांच्या माध्यमातून इथं आल्यानंतर त्यांचं आपल्या शहराचं नाव, जिल्ह्याचं नाव तिथं जातं की कुठेतरी इथं चांगली स्पर्धा झाली. आणि याच्यातनं चांगल्या प्रकारे एक खेळाच्या माध्यमातून आलेली लोकं ही कुठं पुन्हा बाजूला जात नाही. आणि म्हणून अशा प्रकारे ही सगळी स्पर्धा ही आपली आज घडलेली आहे.
यानंतर आपण लगेचच पारितोषिक वितरणाकडे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.